नमस्कार, मी Shraddha, Shraddha's dream kitchen and व्लॉग्समध्ये आपले मनापासून स्वागत करते. आज आपण कॅल्शियम, आयर्न आणि भरपूर अँटीऑक्सिडंट असलेली बहुगुणी शेवग्याच्या पानांची भाजी कशी बनवायची ते बघणार आहोत. इथे मी शेवग्याच्या ताज्या व कोवळ्या फांद्या बाजारातून आणल्यात. ही पानं घेताना ही कोवळी आहेत हे बघूनच घ्यायचं आहे. जून पानं वातूड असतात आणि याची भाजीसुद्धा खायला कडवट लागते, म्हणून याची कोवळी पानं बघूनच भाजी घ्यायची. आता ही भाजी साफ कशी करायची ते आपण बघूयात. ही भाजी साफ करताना याची देठं न घेता याची फक्त पानं पानच घ्यायची आहे. तुम्ही जितकी कोवळी भाजी घ्याल तेवढी ही खायला चविष्ट लागते. अशी या पद्धतीने ही भाजी साफ करून घ्यायची आहे. अशी मी सगळी पानं देठापासून वेगळी करून घेतल्यात. भाजी साफ करून झाली की हिला 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. भाजी स्वच्छ धुतल्यानंतर भाजीतलं पाणी निथळण्याकरता हिला चाळणीवर काढून घ्यायची. असं चाळणीवर भाजी ठेवल्यामुळे यातलं सगळं पाणी निघून जातं आणि भाजी कापायला सुद्धा सोपी जाते. इथे मी भाजी 2 ते 3 पाण्याने धुवून हिला चाळणीवर निथळत ठेवली होती. यातलं सगळं पाणी निथळून गेल्यावर हिला बारीक चिरून घ्यायची आहे. आपल्याला जितकं जमेल तितकं बारीक हिला चिरून घ्यायचं आहे. अशी भाजी बारीक चिरल्यामुळे ही पटकन शिजते आणि चवीलाही छान लागते. अशीच आपण सगळी भाजी बारीक कापून घ्यायची आहे. आता भाजी बनवण्याकरता मी कढई तापत ठेवली आहे. यात 2 चमचे तेल घालायचे आहे. तेल तापलं की यात 7 ते 8 ठेचलेल्या लसणाच्या पाकळ्या, 4 ते 5 उभ्या चिरलेल्या हिरव्या मिरच्या आणि सोबतच 2 बारीक चिरलेले कांदे घालायचे आणि या सर्वांना मीडियम गॅसवर या तेलावर परतून घ्यायचे. कांदा खूप जास्त लाल न करता याला मऊ होईपर्यंत शिजवायचे. 2 मिनिटं तेलावर परतून घेतल्यावर कांदा छान ट्रान्सपरंट व मऊ झालाय. आता यात आपण जी बारीक चिरून घेतलेली भाजी आहे ती घालायची आणि हिला कांदा व मिरचीसोबत परतून घ्यायचे. कोणतीही पालेभाजी शिजली की ती आळते, म्हणून हिला 1 मिनिटभर तेलावर छान परतून घ्यायचं. भाजी परतून झाल्यावरच ह्यात चवीप्रमाणे मीठ घालायचं. तुम्ही जर लगेचच मीठ घातलं तर मिठाचं प्रमाण चुकू शकतं आणि भाजी खारट होऊ शकते, म्हणून भाजीला थोडंसं परतल्यावरच यात मीठ घालायचं आहे, म्हणजे मिठाचा अंदाज चुकणार नाही. मीडियम गॅसवर मी या भाजीला 2 मिनिटं व्यवस्थित परतून घेतले. आता यात चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि पुन्हा हिला 1 मिनिटभर छान परतून घ्यायचं आहे. भाजी परतून झाली की यावर झाकण लावून हिला 5 मिनिटं शिजवून घ्यायचं आहे.
5 मिनिटांनंतर आपली भाजी व्यवस्थित शिजली आहे. आता सगळ्यात शेवटी यात खवणलेलं ओलं खोबरं घालून मिनिटभर या भाजीला परतून घ्यायचं आहे. आपली शेवग्याच्या पानांची भाजी तयार आहे. प्रोटीन, आयर्न, कॅल्शियम, व्हिटॅमिनने भरपूर अशी ही बहुगुणी शेवग्याची भाजी तुम्हीसुद्धा नक्की बनवा. आणि तुम्हाला जर आपली आजची रेसिपी आवडली असेल तर प्लीज आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा अशाच छानशा रेसिपीसोबत लवकरच भेटू. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल आपले मनापासून धन्यवाद.